शब्दसमुहाबद्दल एक शब्द भाग चार. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. दर सात दिवसांनी प्रसिद्ध होणारे साप्ताहिक. दर पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारे पाक्षिक. दर महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक. दर तीन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. पंचवीस वर्षांनंतर साजरा होणारा महोत्सव रौप्य महोत्सव. पन्नास वर्षांनंतर साजरा होणारा महोत्सव सुवर्ण महोत्सव. पंच्याहत्तर वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव अमृत महोत्सव. शंभर वर्षांनंतर साजरा होणारा महोत्सव शताब्दी महोत्सव. देवाचे अस्तित्व मानणारा आस्तिक. देवाचे अस्तित्व न मानणारा नास्तिक. इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. इच्छिलेल्या सर्व वस्तू देणारी गाय कामधेनू. जेथे जन्म झाला ती भूमी जन्मभूमी. आपण राहतो तो देश स्वदेश. शंभर वर्ष आयुष्य असलेला शतायुषी. अतिशय कमी आयुष्य असलेला अल्पायुषी. मोजकेच बोलणारा मितभाषी. मोजकेच खाणारा मितहारी. खूप पाऊस पडणे अतिवृष्टी. अजिबात पाऊस न पडणे अनावृष्टी किंवा दुष्काळ. Thank you.